महायुती सरकारच्या मंत्र्यांचा बहुप्रतीक्षित शपथविधी पार पडलाय. टीम फडणवीसमध्ये एकोणचाळीस मंत्र्यांचा समावेश आहे. यामध्ये भाजपच्या एकोणीस, शिवसेनेच्या अकरा तर राष्ट्रवादीच्या नऊ आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. पाहुयात टीम फडणवीसमध्ये कुणाचा समावेश झालाय.
महायुतीच्या सरकारचा शपथविधी सोहळा नागपूरच्या राजभवनमध्ये पार पडलाय. टीम फडणवीसमध्ये एकोणचाळीस मंत्र्यांचा समावेश आहे. यामध्ये तेहतीस कॅबिनेट मंत्री तर सहा राज्यमंत्र्यांनी शपथ घेतली आहे. भाजपकडून एकोणीस, शिवसेनेकडून अकरा तर राष्ट्रवादीकडून नऊ आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. भाजपकडून चंद्रशेखर बावनकुळे, चंद्रकांत पाटील, गिरीश महाजन, आशिष शेलार, मंगलप्रभात लोढा, राधाकृष्ण विखे पाटील, पंकजा मुंडे, नितेश राणे, गणेश नाईक, शिवेंद्रराजे भोसले, पंकज भोयर, मेघना बोर्डीकर, जयकुमार रावल, माधुरी मिसाळ, अतुल सावे, आकाश फुंडकर, अशोक उईके, जयकुमार गोरे आणि संजय सावकारे या भाजपच्या एकूण एकोणीस आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. तर शिवसेनेकडून एकूण अकरा जणांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. त्यामध्ये नऊ जणांनी कॅबिनेट तर दोन जणांनी राज्यमंत्रिपदाची शपथ घेतली आहे. यामध्ये शंभूराज देसाई, दादा भुसे, संजय राठोड, गुलाबराव पाटील, संजय शिरसाट, भरत गोगावले, प्रकाश आबिटकर, योगेश कदम, प्रताप सरनाईक, आशिष जयस्वाल, उदय सामंत या शिवसेनेच्या आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेसकडून एकूण नऊ आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. यामध्ये आठ कॅबिनेट तर एका आमदाराने राज्यमंत्रिपदाची शपथ घेतली आहे. यामध्ये आदिती तटकरे, हसन मुश्रीफ, दत्तात्रय भरणे, नरहरी झिरवाळ, बाबासाहेब पाटील, मकरंद पाटील, इंद्रनील नाईक, धनंजय मुंडे, माणिकराव कोकाटे या राष्ट्रवादीच्या आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी झाल्यानंतर तब्बल दहा दिवसांनी मंत्र्यांचा शपथविधी पार पडलाय. कुणाच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडणार हे स्पष्ट झालं असलं तरी कोणत्या पक्षाला कोणतं खातं आणि महत्त्वाची खाती कोणत्या मंत्र्याच्या पदरात पडणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ओम देशमुख, कृष्णात पाटील आणि कपिल राऊतसह अमर काणे, झी चोवीस तास, नागपूर.
Zee चोवीस तास.